गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर सकाळचे साडेआठ वाजलेले इथं आणि भरपूर कामं माझी झालेली इथं. आता देवपूजा करून घेणार आहे. मैत्रिणींना हाय हॅलो करता येते आणि देवपूजाला सुरुवात करता येते. आणि देवाचंही ताट माझं रेडी आहे. हे ताट मी घरच्या देवाचं आणि लक्ष्मीची जी आपल्याला आरती करायची तेही ताट मी रेडी करून घेतलेलं आहे. कारण एकात एक दोन्ही ताटं होणार होते, कारण मला समया पंत्या हे जे काय आहे ते घासून घ्यायचं होतं. आणि त्याच्याबरोबर आता सुपामध्ये मला साहित्य काढायचं, कारण आमच्या इथं गाठी घेतात आणि त्याच्यासाठी बायकांना बोलवायचं असतं गल्लीतल्या, तर हे साहित्य काढून घेणार आहे. म्हणलं की अगोदर देवपूजा करून घ्यावी, म्हणजे राहिलेलं आपल्याला कामं करायला सोपं जाते. नंतर करायचे नैवेद्य, काढायची रांगोळी, नंतर आरती आणि नंतर दुपारून जे आपल्याला मेन काम आहे, जी की बायका लक्ष्मी पाहायला येतात, त्याची रांगोळी वेगळीच असणार आहे. आता एक एक गोष्टी मी क-, कशा मॅनेज करणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता पूजा करून घेते. आणि चहा पाणी झालं का मैत्रिणीनं जर झालं असेल आणि तुमची गडबड चाललेली असणार आहे आणि त्यातल्या त्यात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहायला लागला त्याच्यासाठी मनपूर्वक आभारी आहे मी तुमची. आणि सगळ्या मैत्रिणींना माझी रिक्वेस्ट आहे की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा मैत्रिणींनो, कारण माझं चॅनल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुमचं असंच प्रेम जर माझ्यावर असेल, माझा स्वभाव, माझं वागणं किंवा माझी कृती तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर तुम्हाला मनापासून माझी विनंती आहे, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचेही तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच भेटतील आणि असेच खूप सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आता अगोदर साध्या पोळ्या करून घेणार आहे आणि नंतर करायचे कानोले आणि एक साईडला तर शेवयाचा भात होत आलेला आहे, आता आता काढून ठेवणार आहे आणि त्याच्यावरती आपले केळीचे पाने ठेवायचे तर नैवेद्यासाठी आणि ते पण ताट रेडी करून ठेवणार आहे. आणि आता अगोदर साध्या पोळ्या करून घेते आणि नंतर कानोले करते, कारण कसं होते कानोले केले की सगळा तवा घाण होते, त्याच्यामुळे अगोदर साध्या पोळ्या नंतर कानोले करून घेणार. तर करायचे होते आज कानोले आणि कानोल्यासाठी कणिक हे मळून ठेवलेली होती, कारण सकाळी स्वयंपाक झालेला होता आपला अगोदरच. दीदीला यांना मी टिफिन दिलेला आहे, ते दोघे लातूरला गेलेले होते आणि मला पटकन काम आवरून घ्यायची होती दहाच्या अगोदर, कारण नंतर सवासणी एकमेकीला बोलवतात गाठी घेण्यासाठी. आणि एकदा ताट रेडी केलं देवांचं की नंतर आपण फिरलो आणि बारा एक जरी वाजले बाहेर तरी काही काळजी नसती. आणि आल्यानंतर आपल्या गाठी घेतल्यानंतर लगेच आपल्याला आरती करायला आणि देवाला नैवेद्य दाखवणं हे सोपं जातं आहे. म्हणून एकतर लवकर आवरायची पटपट कामं आणि ताट हे सगळं रेडी करून ठेवायचं. आणि मस्त ताट आता रेडी करून घेतलेलं आहे, मस्त कानोले तयार झालेले आहेत आणि पाक हा अजिबात निघालेला नाही, कारण गुळ हा मी खूप कमी भरला होता, जेणेकरून ते कानोले असे चिकट झालेले, वरती गुळ आलेला हे अजिबात छान दिसत नाही. आणि हे ताट कसं हे गाठी बांधण्यासाठी सोपामध्ये सगळं साहित्य घेतलेलं आहे. मस्त आता बायकांना बसण्यासाठी गालीचा टाकून ठेवलेला आहे रूममध्ये. आणि त्याचबरोबर बघा निरंजनी समय विजली तरी पण आता लावते. आणि देवाचं ताट तयार करून ठेवलेलं आहे, जेणे का जेणेकरून आपल्याला नैवेद्य दाखवला की आरती करून घ्यायची. आणखीन डिश बी त्या घरात ठेवलेले आहेत, समोर आणायच्या नसतात, मग फक्त पाणी हे भरून ठेवलेलं आहे नैवेद्य दाखवल्यानंतर. आणि आता ह्या आमच्या लक्ष्म्या एवढ्या सुंदर आहेत, एवढे सुंदर मुखवटे आहेत की अशी सुंदर लक्ष्मी मी आणखीनपर्यंत कुठं जवळपास पाहिली नाही. मला खूप आवडते आमची लक्ष्मी. तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मस्त आता आणखीन आपल्याला रांगोळी काढायची राहिलेली, मी तात्पुरती रांगोळी काढलेली आहे पावलाची, आणि नंतर मोठी रांगोळी काढायची. आणि पाण्याचं हे मस्त तयार करून ठेवलेलं आहे. आता हे फुलाचं डेकोरेशन करून घ्यायचं आहे, लाईटिंग ते लावायची राहिलेली आहे, म्हणजे बटन चालू करायचं राहिलं आहे फक्त. तर आता आमच्या भाऊकीच्या घरी जी हळदी कुंकाला जायचं असते ते जाण्यासाठी मी रेडी झाले. तर आता मी माझा लुक दाखवते. बघू शकतात असं आवरले मी, एवढं काही भारी काही केलेलं नाही, कारण सकाळची वेळ गडबडीची आहे आणि आत्ताच माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे. मस्त मरून कलरची साडी घातलेली आहे आणि काही नाही, साधं सिंपल आवरले, फक्त क्रीम पावडर हे लावलेली आहे, थोडीशी लिपस्टिक लावलेली आहे. आणि आता जायचं आहे मला आमच्या जाऊबाईच्या घरांकड. तर आता मी जाते, फक्त तुम्हाला सांगावं, तुम्हाला लुक दाखवावं कसं वाटायला लागले. हा कलर ना खरंच सगळ्यांना छान दिसतंय. तर आता जाऊत आपण तिकडं. बघा त्यांनी अशी रांगोळी काढली, मस्त पडदे बिडदे लावून घेतलेले आहेत. आता मी लक्ष्मी दाखवते. ही आमची लक्ष्मी बघा अगोदर कशी रेडी झाली. हे बघा किती सुंदर लक्ष्मी बसवल्यात. आणि सगळ्यांच्या घरी दोन दोन लक्ष्मी असतात. हे बघा किती भारी केले ना. हे मस्त ताट वाढून ठेवलेले आहेत, जे की लक्ष्मीला आता नैवेद्य असतं याच्यामध्ये ठेवलेला. हे बघा आमच्या घरची पद्धत आहे कानोली करायची आणि शेवायचा भात. सगळ्यांच्या घरी आमच्या असंच भेटणार तुम्हाला पाहायला. आता जोबाईच्या इकडं आले मी आणि त्यांच्या घरच्या गाठी घेणं सुरू होतं. आणि कसं व्हायला लागले, सकाळच्या वेळेला बायकांची सगळ्याची गडबड उठायला लागली. त्याच्यामुळं आम्ही अशात काय करायलो की आपल्या आपल्या जावा जावा मिळून गाठी घ्यायला लागलो. आणि जी काय आपण पाच सात गाठी घेतलेल्या असतात, दोरी काढलेली असतात, मग ते आपल्या आपण गाठी घेतल्या आणि नंतर आरती करून घेतली की नंतर मग दुसरीकडे जायलाही मोकळं होतं आहे. त्याच्यामुळं आम्ही तिघी जावा मिळून गाठी घेणं सुरू होतं. नंतर आमच्या घरी आलो आणि आमच्या घरी आम्ही तिघी जणींनी मिळून गाठी हे घेतलेले आहेत. पान सुपारी दिली त्यांना आणि इतर बायका जरी आल्या तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि पान सुपारी द्यायची. आणि आपल्या आपण कशा गाठी घ्यायच्या आणि नंतर आरतीही करून घ्यायची. आणि मेन कार्यक्रम हा आत्ताच आहे. मैत्रिणींनो तुम्ही नक्की ऐका, तुमच्या इथं अशी प्रथा आहे का?
माझं माझ्या परिवाराचं आरोग्य चांगलं ठेवा. मला माझ्या परिवाराला उदंड आयुष्य लाभू दे. धनसंपदा, समृद्धी, आनंद, शेती, वाडा, लेकरांना नोकरी आणि धन्याला भरपूर आयुष्य. आली नगरात घेतली पदरात.
त्यातलं काय घ्यायचंय तुम्हाला? घेते ना पिशवीत टाका टाका पिशवी. किती घ्यायचं? जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय रत्न
महिषासुरमर्दिनी.
सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव.
हे आमच्या दुसऱ्या जाऊबाईचं घर आहे. आणि बघा यांच्या लक्ष्म्या बाकी छान बसवलेत. हे विठ्ठल रुक्मिण. रांगोळीला सुरुवात केलेली आहे. आपल्याला खास रांगोळी काढायची आणि पूर्ण रांगोळी ही भुश्याची रांगोळी आहे आणि पूर्ण रांगोळी झाली ना मी तुमच्याबरोबर ही शेअर करणार आहे, दाखवणार आहे मी कशाची रांगोळी काढली. आणि तोपर्यंत तुमच्यासाठी सरप्राईज केलेला आहे. आत्ताच आवरण झाले आणि काटापदराची साडी मला घालायचीच नव्हती आज, कारण दोन दिवस जर आपण काटापदराची साडी घालून सकाळी मी काटापदराची साडी घातलेली होती, त्याच्यामुळे मी वॉशेबल साडी घातलेली आहे आणि स्टोनची साडी आहे, सिंपल साडी आहे. आणि असा लुक ठेवलेला आहे आजचा. आता थोड्या वेळाने हळदी कुंकाला बायका येते आणि चार सा सव्वा चार वाजत आले. आता चहा करून घेते आणि समोरच्या रूममध्ये बसता येते नंतर. बायका यायला सुरुवात झालेली आहे हळदी कुंकाला. लक्ष्मी पाहायला बायका येतात आणि जवळपास सव्वा पाच वाजलेले आहेत. माझं तर सगळं आवरून झालेलं होतं आणि आता फक्त बायकांची वाट बघणं चालू होतं की हळदी कुंकाला एकदा बायका सुरू झाल्या की नंतर कसं आठ साडेआठ वाजेपर्यंत येणार होत्या. आणि साडेआठच्या नंतर आम्हालाही खाली आमच्या भावकीचे दुसरे घर आहेत जे की खूप दूर राहतात ते, मग तिकडे आम्हाला नंतर गाडीमध्ये जायचं होतं. मग ह्या सगळ्या बायकांचं येणं झालं की आपल्याला परत तिकडं जायचं आहे. बऱ्याच जणी येऊन गेलेल्या आहेत हा, पण बऱ्याच जणांच्या मी क्लिप दाखवल्या नाही, कारण कुणाला चालतंय नाही चालत म्हणून. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, अरे मैत्रिणींना तर रांगोळी दाखवायची राहिलेली आहे आपली. मग नंतर मी हे शूट केलेलं आहे की मला, कारण तुम्हाला खास माझी रांगोळी दाखवायची होती. स्पेशल मी तुम्हाला सरप्राईज दिलेलं होतं की माझी रांगोळी पहा म्हणून. आणि मी आता तुम्हाला ती रांगोळी दाखवणार आहे की मी आज काय आयडिया केलेली आहे. हे आहे तुमचं सरप्राईज. मी लक्ष्मीसाठी समोर छोटीशी रांगोळी काढून घेतलेली होती. हे फुलाचं सजवलेलं आहे त्याच बाजूला.
आणि आता येणार आहे आपली खास रांगोळी. आणि मी ही यूट्यूब चॅनल काढलेलं आहे, Geeta ची duniya हे माझं चॅनल आहे. आणि मैत्रिणींना आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रांगोळी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता गडबड चालली आहे, कारण लक्ष्मी काढण्याची आता सुरुवात करायची होतीच. आणि अगोदर हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. दोन्ही लक्ष्म्यांना पिलवंडांना लावून घ्यायचं होतं. आणि नंतर आपल्याला करायची आरती.
भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववरदे तारक संजीवनी, जय देवी. त्रिभुवन.
संध्याकाळची आरती करून झालेली आहे आणि रात्रीचे पावणे दहा वाजलेले आहेत. आता आपल्याला लक्ष्मी उतरून घ्यायची आहेत आणि सगळं आवरून घ्यायचं व्यवस्थित. आता तर मी आता लक्ष्मी काढते.
व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.